नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला प्रश्न होणार, डिफेन्स स्पेस एजन्सीने सुरू केलेल्या अंतरिक्ष अभ्यास दोन हजार चोवीसचा प्राथमिक फोकस कोणता आहे? तर याचं उत्तर होणार स्पेस आधारित मालमत्ता आणि सेवांवरील धोके संबोधित करणे. पुढील प्रश्न, कोणती संस्था अंतरिक्ष अभ्यास दोन हजार चोवीस या अभ्यासाचे नेतृत्व करते? तर याचं उत्तर होणार डिफेन्स स्पेस एजन्सी. पुढील प्रश्न, अंतरिक्ष अभ्यास दोन हजार चोवीस या सरावात लष्कराच्या कोणत्या शाखा सहभागी होत आहेत? तर याचं उत्तर होणार तिन्ही शाखा, आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स. पुढील प्रश्न, अंतरिक्ष अभ्यास दोन हजार चोवीसनुसार लष्करी ऑपरेशनमध्ये अंतराळ क्षमता एकत्रित करण्याचे उद्दिष्ट काय आहे? तर याचं उत्तर होणार राष्ट्रीय धोरणात्मक अवकाश उद्दिष्टे सुरक्षित करण्यासाठी. पुढील प्रश्न, सुबनसिरी लोअर जलविद्युत प्रकल्पाचे प्रामुख्याने वर्गीकरण काय आहे? तर याचं उत्तर होणार गुरुत्वाकर्षण धरण. पुढील प्रश्न, सुबनसिरी लोअर जलविद्युत प्रकल्प कोठे आहे? तर याचं उत्तर होणार अरुणाचल प्रदेश आणि आसामच्या सीमेवर. पुढील प्रश्न, सुबनसिरी लोअर जलविद्युत प्रकल्प कोणत्या प्रकारची ऊर्जा निर्माण करतो? तर याचं उत्तर होणार जलविद्युत ऊर्जा. पुढील प्रश्न, सुबनसिरी लोअर जलविद्युत प्रकल्पात वीज निर्मिती कधी सुरू होणे अपेक्षित आहे? तर याचं उत्तर होणार दोन हजार चोवीस. पुढील प्रश्न, अंतरिक्ष अभ्यास दोन हजार चोवीस व्यायामासंबंधी मुख्य चिंता कोणती आहे? तर याचं उत्तर होणार अंतराळ मालमत्ता भेदता. पुढील प्रश्न, व्यायामादरम्यान अंतराळ मालमत्तेवरील ऑपरेशनल अवलंबित्वाचे निराकरण करण्यासाठी कोणती एजन्सी जबाबदार आहे? तर याचं उत्तर होणार डिफेन्स स्पेस एजन्सी. पुढील प्रश्न, रन ऑफ रिव्हर जलविद्युत प्रकल्पात नदीपात्रापासून धरणाची उंची किती असेल? तर याचं उत्तर होणार एकशे सोळा मीटर. पुढील प्रश्न, जलविद्युत प्रकल्प पूर्ण झाल्यावर किती वीज निर्माण होईल? तर याचं उत्तर होणार दोन हजार मेगावॅट. पुढील प्रश्न, रन ऑफ रिव्हर जलविद्युत प्रकल्प कोणती संस्था विकसित करत आहे? तर याचं उत्तर होणार National Hydro Power Corporation N H P C. पुढील प्रश्न, विषारी epidermal necrolysis T E N या नावाने काय ओळखले जाते? तर याचं उत्तर होणार लायल सिंड्रोम. पुढील प्रश्न, विषारी एपिडर्मल नेक्रोलिसिस असलेल्या रुग्णांवर कोणत्या देशांनी यशस्वी उपचार केले? तर याचं उत्तर होणार ऑस्ट्रेलिया आणि जर्मनी. पुढील प्रश्न, Asia Pacific telecommunity A P T ही कोणत्या प्रकारची संस्था आहे? तर याचं उत्तर होणार आंतरसरकारी संस्था. पुढील प्रश्न, South Asian Telecommunication Regulators Council स्टार्कची बैठक कोणत्या शहरात झाली? तर याचं उत्तर होणार दिल्ली.
पुढील प्रश्न, एशिया पॅसिफिक टेलिकम्युनिटी ए पी टीचे सध्या किती सदस्य देश आहेत? तर याचं उत्तर होणार अडतीस. पुढील प्रश्न, विषारी एपिडर्मल नेक्रोलिसिस कोणत्या प्रकारच्या पदार्थांच्या प्रतिक्रियांमुळे होऊ शकते? तर याचं उत्तर होणार औषधे. पुढील प्रश्न, एशिया पॅसिफिक टेलिकम्युनिटी ए पी टीचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? तर याचं उत्तर होणार आशिया पॅसिफिकमध्ये I C T विकासाला चालना द्या. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.